अरे लाईन आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची,
आज रात्रीचं सिंगल फेज आज रात्रीचं सिंगल फेज
भेटलाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
करा लाईन बंद.
अरे लाईन आमच्या हक्काची, अरे लाईन आमच्या हक्काची. रात्रीच्या वेळी सिंगल फेज, रात्रीच्या वेळी सिंगल फेज.
अरे सिंगल फेज लाईन मिळालाच पाहिजे. आज रात्रीच्या वेळेस सिंगल फेज मिळालाच पाहिजे.
सिंगल फेज मिळालाच पाहिजे. अरे लाईन.
तर अधिकारी निर्गर्ज त्या जाळ्या गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आहे. अधिकाऱ्याला घाम अजून फुटत नाही. अधिकारी हे शेतकऱ्याच्या आत्मदहनाकडे, आत्महत्येकडे त्याचा प्रवास मला वाटत आहे. आणि माझ्या जर जीवाला काही झालं, संध्याकाळी जर लाईट चालू नाही झाली आणि माझ्या जीवाला जर काही झालं तर त्याला परिपूर्ण जबाबदार अधिकारी राहतील, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणचे अधिकारी राहतील. आमच्या शेतामध्ये आमच्या जीवाला धोका असल्यामुळे सिंगल फेजची मागणी हे आम्ही दोन हजार एकोणावीस पासून चालू आहे. दोन हजार तेरा मध्ये आमचा सिंगल फेज चालू झाला होता, परंतु काही कारणास्तव दोन हजार एकोणावीस मध्ये खंडित झाला. त्यानंतर आम्ही आंदोलन दोन तीन वेळा आंदोलन केलं, परंतु भामरे साहेबांनीच आम्हाला आश्वासन दिलं की ह्या सबस्टेशनमध्ये सिंगल फेज करता सहा महिन्यामध्ये आम्ही स्पेशल ट्रान्सफॉर्मर बसाडू आणि त्याच्यानुसार तुम्हाला लाईट देऊ. परंतु आज तर चार वर्ष तीन वर्ष झाले, परंतु अजून साहेबांचे सहा महिने हे निघता नाही आहे. आज सिंगल फेज चालू झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणून आमचं आंदोलन मोडणार नाही. आणि आंदोलन चालू असताना जर कोणत्याही शेतकऱ्याला इजा झाली तर त्याला परिपूर्ण जबाबदार भामरे साहेब राहतील.
आंदोलनामध्ये आम्ही पूर्वीप्रमाणे चार दिवस रात्री आणि तीन दिवस दिवसा असं जे पूर्वीप्रमाणे परी हे होतं ते त्यांना एक महिना त्यांच्या मागणीनुसार सध्या करून द्यायला पार्शली पार्शली मान्यता मान्य केली आहे. कारण की पुढे लोड वाढल्यावर पावसा पाऊस संपेल, आता पाऊस ओसरला की लोड वाढल्यावर तो लोड मॅनेज करण्यासाठी तसं आपल्याला ते करावंच लागणार आहे.
शेतकरी म्हणतात आमच्या जीवाला धोका आहे, हिंसक प्राणी आहे आणि शेतात आता मका आहे, पिकं आहे, ते रखवालीसाठी जावं लागते. तर शेतकऱ्याचं म्हणजे त्याच्यावर काय सांगाल तुम्ही?
आता शासनाने नवीन धोरण आणलं आहे की स- सौर ऊर्जा, सौर ऊर्जेवर आधारित जेवढे पण प्लांट आहेत, जिथे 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 सौर ऊर्जा प्लांट ज्या सबस्टेशनमध्ये चालू झाले तेथील सौर ऊर्जा प्लांट चालू झाल्यावर त्याच्या नेक्स्ट पुढील कालावधीत तुरंत दुसऱ्या दिवसापासून आपण त्यांना दिवसा वीज पुरवठा अ, देण्याच्या आपल्याला अ, प- मुख्य कार्यालय मुंबई याचे प- परिपत्रक अ, प्राप्त झाले. त्याच्यानुसार आपण अ, दिवसा वीज पुरवठा देत आहे.